बघा किती छान असं लोकेशन आहे. आम्ही आलो आहेत समुद्रावरती. हा लोकेशन आहे श्रीवर्धन दिव्याघर, दिव्याघरचं आहे, श्रीवर्धनमध्येच येतं ते दिव्याघरमध्ये. आणि साहेब एवढी गडबड करताय चल चल म्हणून, पण इथे आम्ही थांबलो होतो कारण इथे योगेशची इथे थोडंसं गार्डन आहे, पण नको म्हटलं गार्डनमध्ये जायला. तर बघा किती छान असं लोकेशन आहे. आता आम्ही चाललो आहे. पावसामुळे त्याला लाईट कसे लावलेत बघा ना. समुद्रावर चाललो आहेत आम्ही आता भरपूर दिवसाच्या नंतर. आठ दहा दिवस. काहला आणि डबा कसा आणला? कचरा कोणता? योग्याच्या खेळण्याची. हा बघा ना किती समुद्राच्या लाटा इथूनच यायला आता. बापरे, आता जायचं का नाही का जावं रिटर्न? तर आम्ही आता आलो होतो समुद्रावर, पण समुद्राच्या लाटा बघूनच मला वाटायला नको. तर बघा किती छान असं लोकेशन आहे, एकदम एकदम छान, एकदम हिरवाळ झालंय सगळं सगळं. आणि मी आठ आठ नाही आठ का पंधरा दिवसाच्या नंतर आले, नाही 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 एक महिन्याच्या नंतर आज समुद्रावर आले. तर आता थोडंसं पाऊस पडून गेलाय बघा, थोडासा पाऊस पडून गेलाय. तर समुद्रात जायचं का नाही? जाऊ नक्की.
मामा, तुला तुला वाटते अगं, तुला तुला इकडे येते येत नसते ती इथं मामा.
हम्म बाबा चालू ठेवा. येते माय, मला भी एक फुलं आणते लय मस्त, कोणाकोणाला द्यायचं तुला?
ते येत नाही मामा. नको दे, नको.
किती छान बघा, मी असं छान असं फुल आणलं आहे योगेशसाठी.
आ.
किती छान आहे. कट करा आता. अरे सगळं बंद आहे, समुद्रावर आलं पण सगळं बंद आहे. चला आता रिटर्न. कोणीच नाहीये आतमध्ये पण नाहीये. बघा किती लाटा पण किती अलीकडे आल्यात, बापरे. तेव्हा दिसत बापरे लय आलंय. चला जाऊ द्या, चला नको, कारण लाटा खूप अलीकडे आल्या आता. आणि यात सगळं बंद आहे समुद्रावरचं सगळं टोटल. बघा छान आहे मस्त असं, पण काय करणार आता, सगळं बंद आहे.
मग चला खेकड्याकडे जाऊ.
अरे खेकड्याकडे नको रे बाळा. तर आम्ही आलो होतो समुद्रावर, तर योगेश म्हणते सगळं बंद आहे, आता खेकड्याकडे जायचं नाही.
खेकड्याकडे चांगलं.
मा हे दिव्याघर समुद्र आहे बघा.
मम्मा चल ना खेकड्याकडे जाऊ.
जाय तू, याला सोडाव, सारखं लढत राहते. समुद्र तर नाही दाखवू शकले कारण समुद्राच्या लाटा बघा किती आहेत, खूप अशा. चाललो आता आम्ही रिटर्न, काय करणार ना, बंद आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर चाललो आम्ही घरीच. मस्तपैकी आलो होतो तयार वगैरे होऊन, पण काय करणार ना, समुद्र बंद आहे मध्ये जाण्यासाठी. तर आता आम्ही चाललो घरी. तरी पण बघून घ्या किती छान असं आहे. शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकण्यासाठी पण खूप छान आहे लोकेशन. पण आम्ही आता चाललो घरी कारण पावसाचं पण वातावरण वाटते. चल
तू घेऊ शकत नाही मामा, पाणी तर नाही घेऊ शकत मामा, पावसाचं आहे.
इकडे इकडे इकडे.
नाही घेऊ शकत ना, तू नाही घेऊ शकत ते, कारण कारण तुला एक आवडीचं फुलं फुलं दाखवतो. बघ, हे हे रेड कलर
हे कितीला आहे झाड? हे हे वाला गुलाब कितीला आहे? हा रेड रेड हा हा वाला
नको, हे घे ना मामा, चांगलं आहे ती.
येलो कलरचा टिकत नाही बाळा. गेल्या वर्षी पण आपण येलोचाच घेतलेला.
तेव्हा तू तुला हवी नाही.
हा तर थकून भागून मस्त आलोत आम्ही आता. आणि येताना आम्ही समुद्रावर गेलतो, पण समुद्रावर पब्लिक काहीच नाही आहे. पब्लिक नसल्यामुळे मग आतमध्ये जाण्यासाठी परमिशन नाही समुद्रामध्ये. तर परमिशन आहे का नाही माहिती नाही, पण आम्ही नाही बघितलं जाऊन, कारण कोणीच नव्हतं आतमध्ये पण आणि आजूबाजूला पण कोणीच नव्हतं समुद्राच्या. त्यामुळे आम्ही रिटर्न आलो. म्हटलं रिटर्न येताना मग आम्ही काय घेऊन आलो ते तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि खूप छान आहे बरं का, कारण बरेच दिवस झालं माझी इच्छा होती की एक हे लावायचं, म्हणजे एक झाड आणायचं होतं मला. ते कोणतं ते मी सांगते. तर आज मी बरेच असे झाडं घेऊन आले आहे, कारण इथे कसं मला माहिती नाही बाकी टाईम झाडं भेटतात का नाही भेटत, पण इथे ना पावसाळ्यात झाडे खूप छान असे भेटतात. तर मी ते झाडं घेऊन आले, तुम्हाला दाखवते. तर खरंच आज आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवशी मला मस्त अशी आमच्या दोघांची पण इच्छा होती की घरामध्ये ते झाड लावायचं, पण ते मला भेटतच नव्हतं, कारण आम्ही कसं आता बिल्डिंगमध्ये राहतो, मग आजूबाजूची पण काय ओळख वगैरे नसते ना. तर आणि झाडांचं जे असतं ना ते फक्त पावसाळ्यातच चालतं. तर चला मी तुम्हाला दाखवते कोणतं झाड आहे. बघा आज आम्ही मस्त असे झाड आणले आहेत बघा. ही जास्वंदी जास्वंदी आहे, फुल सुकले का यायचे काय माहिती नाही. हे जास्वंदीचं एक आणलं आहे. आणि हा गुलाब, रेड गुलाब पण बघा ना, हा गुलाब कसा आहे, है ना. आणि हा येल्लोवाला गुलाब. आणि हे बघा तुळस, कितीतरी दिवस झाला आम्हाला तुळस आणायची होती, पण तुळस आणणं काय झालीच नाही. तर आज आणली आहे तुळस. एकदम छान दिवशी आहे आज, आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवशीच आम्ही तुळस आणली आहे. तर बघा किती छान, म्हणजे असा योग लागतो तुळस आणण्यासाठी. आम्ही खूप असं शोधलं अगोदर, आम्हाला नाही भेटली आणि आज अचानक गेलो, स्पेशली झाडांसाठीच गेलो, पण त्यांना विचारलं तुळस आहे का, तर आहे बोलले. तर अशी आहे तुळस. योग लागतो तुळस आणण्यासाठी पण. आणि हे एक झाड आणले, हे एक प्लॅन्ट. तर आज आम्ही एवढे झाडं घेऊन आलो आहेत मस्तपैकी असं. तुम्हाला कसे वाटले आमचे झाडं बघा. आणि हा गुलाब पण खूप वेगळा आहे बघा. हम्म. बाजूनी पाकळ्या मोठ्या मोठ्या, मग छोट्या छोट्या, असा एवढाच फुलणार, पुन्हा असा मोठा पण नाही. आणि हा येल्लो, येल्लो हा योगेशला आवडतो ना, त्यामुळे येल्लो आणला. तर आज आम्ही एवढे झाडं आणले आहेत. आता याला लावायचं, तर कधी लावायला भेटेल काय माहिती नाही, पण शंभर शंभर रुपयाला एक एक झाड आहे. शंभर शंभर रुपयाचं एक एक झाड आहे. आणि तुळस लावून आणल्यामुळं तुळस पण शंभर रुपयाला, अशी ऐंशी रुपयालाच आहे, पण लावून आणली त्याचे वीस रुपये, शंभर रुपयाला तुळस पण. हे झाड खूप महाग आहे, हे खूप महाग आहे, हे दोनशे रुपयाचं झाड आहे. तर एवढे आम्ही झाडं आणले आहेत. तुम्हाला आमचे झाडं कसे वाटले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye. मी ठेवले तोपर्यंत असे, आता याला आपण उद्याच्याला लावू झाडं.